त्याच्यावरून झालं म्हणे का 1000 रुपये दिले आणि बन बन करू राहिला. आता मी फक्त म्हणलं का बा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता 10 वाजले, तर मी 10 वाजता ब्लॉग शूट करतोय. थोडासा लेट झाला ब्लॉग शूट करायला. रात्री नाईटला गेलो होतो, नाईटवरून आलो सकाळीच आणि त्याच्यानंतर पुन्हा गेलो होतो, थोडं काम होतं. अजून नाश्ता वगैरे करायचा राहिला मित्रांनो. बाबा इथं नाश्ता वाढून घेतलाय मी आणि तनुला बाहेर आहे. मी म्हणतोय गाणं सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, तिने सांगतो असं नाही, कसं आहे असं नाही, मग कसं आहे का तनले गाणं कसं आहे. नाश्ता मस्त भेंडी चपाती पाणी. इथं तनू येते काय होतं तिला काय कळत नाही. कोणाचा फोटो काढू? सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेला सुट्टी मिळेल काय. हे ते गाणं कसं आहे हे सांग सांग भोलानाथ कसं आहे? हा हा का काही आता का का म्हणतो तू? असं म्हणलं होतं का? का आता का मग तू का म्हणलं मग? हा का? काय सांगते मला काही कळालं नाही. ते आली मला म्हणजे पप्पा पप्पा थांब मी तो गाणं सांगते गाणं सांगते. म्हणलं काय सांगते आणि झालं चालू तिचं. हा का का मा का काय ना कामा टाका टाका टाका. नाश्ता वगैरे झालं मस्तपैकी. नाश्ता म्हणजे जेवणच केलं. आता नाश्ता करा नव्हता. मम्मी आणि सिस्टरने झाले साखरला, त्यांना गाडी इथली गावातली. काय काम काय माहिती त्यांचं, मला पण नाही माहिती. पैसे कोण दिले? हा का चला मग ते तुझ्या हातात बांधले का मग?
आता मग बोलायचंय ना.
हा बोल, काय म्हणते मग?
काय विचार ना काहीतरी मग बोलते.
बोल काय बोलाय तुला, तुझं मन मोकळं कर. मी मा मन मोकळं करीत असतो. बोल ना काय म्हणते मग?
आता काय म्हणू, जेवले का तुम्ही?
हा जेवले.
मी जेवले नाही अजून, तुम्ही लगेच जेवले. मला विचारलं की जेवली का?
जेवले म्हणजे इथं मा थांब, फोन आला मला, हर्षद बागुलचा फोन आला मित्रांनो.
आता काही विषय नाही.
तू इथं बस की पुढं बस ना, इकून बस, इकून तू इकून बस. हा. बोरावाले आले मित्रांनो, तुला लागलं बोर मागायला, पण ते बोर नुसते मोठा मोठाले. अरे लय मोठं ना ऑर्डर मोठाले बोर आहे बाबा, ती घ्यायचे का? मोठाले घ्यायचे? हा म्हणते घे रे मग.
9 रुपये हो, 1 रुपया कमी आहे.
नऊचे जेवढे येतील घे तेवढे. कसे आहे हो?
जाऊ घे.
30ला अर्धा. हिला 9 रुपये द्या, किती येतील तेवढे तिच्या पुरते द्या. 2-3 बोर द्या ना. ए इकडे कुठं, तिकडे द्या ना ग. हा चल.
पैसे घेऊन जा. अरे पडन काय मला नको, तूच खा.
आता नाही आलं का हो?
घेतलं मित्रांनो, 9 रुपये 4 बोरं दिले त्यांनी. मम्मी ते पण गेले मित्रांनो साकूरला. इथून गाडी होती ना, तुम्ही बघितलं. आता यायला पाहू, मला म्हणले तू ये न्यायला, मग पाहू काय करते ते, फोन करतील मला. धर ना. तब्येत आहे मित्रांनो जरा खराब झाल्यासारखं वाटू राहिले यार मला. असं वाटतं उन्हात जाऊन बस, थोड्या वेळानं आराम करतो, मोबाईल चार्जिंग लावतो, पण थोडं बरं वाटलं आराम केल्यानंतर. 12:45 वाजलाय आणि मी इकडे येऊन बसलोय मंदिराकडं. काय यार डोक्याला बोर झाल्यासारखं वाटू राहिलं यार मित्रांनो. लय केस वाढले यार मित्रांनो, कटिंग करावं दाढी करावं असं वाटू राहिले, कारण फेसचं लुकच जरा चेंज झाल्यासारखं वाटत आहे मित्रांनो. मी इथं बसलो का होतं, मला डोक्याला थोडंसं शांती पाहिजे होती, कारण मला तरी नव्हतं वाटत का म्हणजे माझ्याबद्दल तरी एवढा विचार केला जाईल, म्हणजे एवढं करू नये पण त्याला काही हेच नाही मित्रांनो, म्हणजे त्याचं काही मोलच नाही. तरी त्यांना देखील अजून अजून असं वाटतं का याने आहे जेवढं त्याच्यापाशी तेवढं सगळं दिलं पाहिजे. नाही ना मित्रांनो, मी तसं करू शकत, मला माझी फॅमिली आहे, त्यांना तरी वाटतं बा नाही आमच्याकडे बघितलं पाहिजे, पण मला तरी वाटतं ना मी त्यांच्याकडे बघितलं पाहिजे मित्रांनो. केलं तर पाहिजे, त्यांच्यासाठी पण केलं पाहिजे. मला हे पण कळतं का लेकी बाळींसाठी केलं पाहिजे, लेकी बाळींना केल्याने काही कमी पडत नाही, बट मी कुठं कमी पडतो मित्रांनो. माझी जेवढी ऐपत आहे, जेवढी माझी क्षमता आहे तेवढं मी करतोय मित्रांनो, असं मला वाटतं. लईची अपेक्षा जर करीत असाल तर मित्रांनो मग नाही ना शक्य, कारण मला जेवढं होतं मी तेवढंच करणार ना, त्याच्या पलीकडे मी नाही करू शकत ना. त्यांना वाटतं त्यांनी बहिणी बाळांसाठी केलं पाहिजे, पण मी कधी नाही करीत, कधी नाही करीत मित्रांनो, आणि मी कधी नाही केलं. जर अक्षरशः मांडाय जर लागलो ना मित्रांनो, तर मग मलाच परत म्हणतील काय यार तू काय एवढं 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 करतोय, तर त्याच्यात तू मांडू राहिलाय, त्याच्यात तू हे सांगू राहिलाय, उपकार करतो का, असं परत मला म्हणणारे भरपूर भेटतील. त्याच्यामुळे मला नाही सांगायचं या गोष्टी. माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त जर त्यांच्या अपेक्षा असेल तर तेवढं मी नाही करू शकत मित्रांनो. मला जेवढं होतं मी तेवढंच करणार आहे, जास्त काही मला बोलायचं नाही. म्हणतील पा घरचीची इज्जत घालायला लागला, वाईट वाटत यार मित्रांनो लय. फक्त विषय काय झाला मित्रांनो, काल मी 1000 रुपये दिले, मम्मीला म्हणलं पोरांना खायला आण, आणि विषय असा आहे का तनू केळी खात नाही ना बेळ खाती, म्हणून म्हटलं दुसरा आण. मी वडापाव तर घेतलेच होते मित्रांनो, मी स्वतःला नाही खाल्लं मित्रांनो वडापाव, मी घरी घेऊन आलो होतो, तुम्ही बघितलंच. त्याच्यावरून झालं म्हणे का 1000 रुपये दिले आणि बन बन करू राहिला. आता मी फक्त म्हणलं का बा तू पोरांना खायला काऊन नाही आणलं. ती पोर आल्याला मित्रांनो धावत पळत येते, माझी मुलगी धावत पळत येते आणि बघती बाहेरून मी आलो का आजी आली किंवा आजोबा आला, कोणी पण आलं ना बाहेरून ती धावत पळत येणार, बघणार कोणी काय आणलंय खायला. आता लहान लेकराचं मित्रांनो तसंच राहतं, बरोबर आहे का नाही? तेच जाऊ द्या यार मित्रांनो, चला ठीक, या गोष्टी आपल्या चालूच राहणार आहे आता. बरं चला ते येते ना आता साखरवरून, चला ठीक आहे मित्रांनो, चला जाऊ दे मरू, हसत खेळत राहायचं बस. चला मित्रांनो, बसून बसून कटाळा आला इथं, आता जाऊ घरी. मम्मी त्यांचा कॉल बिल नाही आला अजून, यायला या का नका येऊ, आला तर जाऊ. घरी पोहोचलो मित्रांनो. परी काय करते काय ना, मम्मी ते तर काय अजून आले नाही. तनुला उठले काय ना? ऐ <laughs> तनुला तर उठले. काय करतो तू? मोबाईल पाहतो का? जेवला का तू? जेवला. मी खातो मित्रांनो थोडी भेळ. अयो तनुल्याला किती आणलं भाऊ.
वाव, क्लिप पण आणला का?
तनुल्या भाऊ का कसं कसं आहे भाऊ?
लावली का हॉटेल लावली?
पाय कधी लिस्टीप लावली लावली लावली.
लावली का?
असं बिंगावं लागत आहे समाधान.
असं करावं लागते काय? एकदा लावलं झालं. दे दे ते पण. थांब थांब, मी काढत थांब. सारखी काढी लावी काढी लावी बाबा. 3:30 वाजले, मम्मी ते पण आले. तनुल्याला आणलंय खायला प्यायला वगैरे, कारण का काल मी जरा बोललो होतो ना थोडं खाय प्यायवरून, त्याच्यामुळे आता संत्री बित्री घेऊन आले आता. त्याच्यानंतर बांगड्या वगैरे, क्लिपा वगैरे, तिला ती लिस्टिप वगैरे आणली तिला. आणि चालत राहतं मित्रांनो, एवढ्या मोठ्या दुनियामध्ये छोट्या छोट्या गोष्टी होतच राहत्या, तसं एवढ्या मोठ्या घरात छोट्या छोट्या गोष्टी होतच राहत्या. चला मित्रांनो, 5:09 झाली, थोडासा आराम पण झाला मस्त पैकी. आता लय वेळ झालाय, आता आपल्याला आवरावं लागेल. तर असं काच लागल्यासारखंच राहतं ना मित्रांनो. कामाला जायचं, कामाला जायचं, कामाला जायचं, कामाला जायचं, कामाला जायचं, कामाला जायचं. 6:45 वाजले मित्रांनो, आमच्या घरातील लाईटच गेली यार. मी आकडा काढलाय, म्हणजे कनेक्शन करेल होतं का आपण, त्याला आकडाच टाकेल होता ना, म्हणजे कनेक्शनच आहे. आणि ते वेगळंच वाटायचं यार मित्रांनो, व्हिडिओमध्ये बोलवते मी कनेक्शन काढलं, कनेक्शन काढलं, आकडा टाकलाय, ते म्हणजे ना आकडा टाकून आकडा टाकेल काही आकडा नाही मित्रांनो, आमचं कनेक्शनच आहे. पण वायरीला आपण वर पिळा मारतो ना, तो पिळा नाही, वर आकडे करेल. खटक्यात काहीतरी झालंय मित्रांनो, ते एवढं नीट करायचं, त्याच्यामुळे काढलंय. हे इथं झालंय काहीतरी, हे रे निघा ना, नाही निघलं निघलं. अरे कसं आहे मला काही कळलं नाही पण. फायनली मित्रांनो 8 वाजले इथंच, आणि लाईट काय लागली नाही मित्रांनो घरातली. मी अजून इकडेच आहे. मी जेवण वगैरे केले, मच्छी खाल्ली मित्रांनो. आता मी चाललोय कामावर, उद्या आलो बघू लाईटीचं. तर I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नाही चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉग तोपर्यंत बाय. धन्या, I love you too. अगं बाई, बघ बाई.